हाय फ्रेंड्स, आज मी घेऊन आलेला आहे माझ्या आजोबाची जीवनशैली. ते आहेत 92 वर्षाचे, तरीही त्यांना कुठल्याच प्रकारचा चष्मा नाही. त्यांचे स्वतःचे काम ते स्वतः करतात आणि चांगल्या प्रकारे आरोग्य जगत आहेत. तर त्यांची जीवनशैली कशी आहे तर त्यांच्याच तोंडाने आपण पाहणार आहोत. तर चला मग पाहू.
पुण्यातील जमिनीचा व्यवहार अखेर रद्द. उपमुख्यमंत्री अजित पवार. फोन करणारा आणि मदत करणाऱ्याचीही चौकशी होणार.
तुमचे नाव आणि सध्याचे वय सांगाल? तुमचं नाव आणि सध्याचं वय.
माझं नाव भीमराव उमाजी जाधव, राहणार वाघे बाबळगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
तुमचं वय?
माझं वय सध्या 92 वर्ष चालू आहे.
तुमचा दिवस कसा सुरू होतो?
सकाळी उठल्यावर मी कधीच 5च्या नंतर झोपत नाही. सकाळी उठतो, आपला दिनचर्या करतो, थोडं योगा थोडा करतो आणि बस मग.
तुम्ही सकाळी कोणत्या गोष्टी नित्याने करता न चुकता?
उठल्यानंतर काय नाही, आपलं प्रातः सकाळी आवार सफाई करतो घराच्या आवार बाजूचे.
तुम्ही रोज किती वाजता उठता आणि किती वाजता झोपता?
मी दररोज 4:30 ते 4:45 वाजता उठतो आणि संध्याकाळच्याला 9 वाजता झोपतो.
दिवसातून किती वेळ चालता तुम्ही, का दिवसभर बसून असता? चालता का तुम्ही, फिरायला जाता?
सकाळी फिरायला जात.
दुपारून, दिवसभरातून?
हां, दिवसभरातून 5 वाजता एक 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 तासभर जातो.
मंडीत जातो रोज, भाजी मंडीत जातात रोज.
5 वाजता.
भाजी मंडीत सकाळी जात नाहीत का भाजी आणायला?
हां, भाजी आणायला जातो, फिरायला म्हणते ती.
हा, मग तेच चालत.
हां.
तुम्ही रोजच्या आहारामध्ये काय काय खाता साधारण? रोजच्या आहारामध्ये काय काय खाता तुम्ही?
आहारामध्ये काय नाही, आपल्या ज्या घरामध्ये जे जे सात्विक शाकाहार, कधीतरी आठवड्यातून एक वेळेस मांसाहार, बस.
तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं? गोड पदार्थ, तिखट, तेलकट पदार्थ कुठलं?
तसं काय नाही, मला आवडीचं माझं कोणतं नाही, जे आहे ते शाकाहारी जास्त मला आवडतं शाकाहारी.
तुम्ही कधी आतापर्यंत आजारी पडल्यावर तुम्ही घरगुती औषध करायला प्राधान्य देता का डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जाऊन मेडिसन घेण्यासाठी प्राधान्य?
मी आतापर्यंत आजारीच पडलो नाही आणि मेडिकलमध्ये राहायची गरजच पडली नाही.
बरं, तुम्ही हळद, दूध, तुळशीचे पानांचा रस वगैरे काढा पिता का कधी?
नाही नाही, तसं काय नाही, फक्त सकाळच्याला दूध देते ना.
हा, संध्याकाळी दूध रोज.
दूध.
तुम्ही बाहेरचं जास्त अन्न खाता का घरी बनवलेलंच खाता?
शाकाहारी.
नाही, बाहेर हॉटेलमधलं खाता की घरी?
नाही नाही, बाहेरचं कधीच खात नाही आहे. बाहेरचं अन्न खात नाही मी, आपल्या आपल्या घरचंच.
बर. आता तुमचे मनशांतीसाठी आणि तुमच्या सवयी काय आहेत ते सांगा. तुम्ही रोज प्रार्थना, ध्यान, जप काही असं करता का?
प्रार्थना नाहीच, मी सकाळच्याला उठल्यावर आपलं थोडा वेळ त्रिशरण पंचशील.
बरं, आता तुम्हाला राग आला, ताण आला तर तुम्ही कसं ते मॅनेज करता?
हा, मला राग आला तर मी मला माझं पुस्तक आहे, ते पुस्तकं वाचतो.
बरं, तुम्ही आतापर्यंत जे आनंदी राहता त्याचं गुपित काय आहे?
आनंदी राहतो मी
हा, त्याचं गुपित काय? तुम्ही लोकांना काय सांगणार त्याचं गुपित आनंदी राहण्याचं?
माझे सगळे परमेश्वराने सगळे मुलं बाळं सगळे चांगले आहेत, आनंदात आहेत सगळे माझ्या देखत, त्याच्यामुळं आनंदीच मी राहतो. माझे मुलं बाळं नातरुंड पतरुंड सगळे चांगले असल्यामुळं मला काही दुःख व्हायचं कारणच नाही.
बरं, दिवसभरातून तुम्ही मोबाईल, टीव्ही किंवा बातम्या बघता का आणि किती वेळ बघता?
नाही, TV बातमी काय नाही पाहत नाही. डोळ्यामुळे TV बघत नाही मी.
तुम्हाला आज तागायतही कोणती अशी सवय आहे की ती तुम्हाला कायम ठेवू वाटते?
सवय काय नाही, मला लवकर उठणे आणि आवर सफाई करणे.
बरं, तुमच्या दीर्घ आयुष्याचे रहस्य काय आहे सांगू शकताल का तुम्ही? तुमच्या दीर्घ
माझ्या निर्धार आयुष्याचं रहस्य एकच आहे की मी लवकर उठतो आणि लवकर झोपतो आणि वेळेवर जेवतो.
आणि तुमचं तंदुरुस्त राहण्याचं रहस्य? जेवण किती वेळ घेता तुम्ही?
मी जेवण 3 वेळेस करतो, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
तुमच्या मते आरोग्य राखण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट
हा, आरोग्यासाठी, शरीर चांगलं ठेवण्यासाठी.
काय आता आवडीचं काय सांगा?
शरीर चांगलं, तुमचं आरोग्य राखण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे तुमच्या मते?
म्हणजे सकाळच्याला मी संध्याकाळच्याला 1 कप दूध पितो. दूध.
तुमच्या आयुष्यात सर्वात जास्त आनंद तुम्हाला कशामधून झाला?
माझा सगळ्यात आनंद पुस्तक वाचण्यामध्ये.
तुमचा देवावर श्रद्धा, विश्वास आहे का?
हा, माझा देवावर विश्वास आहे म्हणून प्रार्थना करतो परमेश्वराचे.
तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता निरोगी राहण्यासाठी? तुमचा काय?
निरोगी राहण्यासाठी माणसाने लवकर उठावे, सात्विक जेवण करावे, शाकाहारी जेवण करावे आणि सदा आनंदी राहावे, विचारात राहू नये फक्त.
धन्यवाद. आपण पाहत होतो माझे आजोबा जे की 91 वर्षाचे आहेत आणि त्यांचं पूर्ण आरोग्य आतापर्यंत ते चांगल्या प्रकारे स्वतःचे कामं स्वतः करता, चांगलं चालता फिरता आणि त्यांचं आरोग्य खूप छान आहे.
92.
तर यांचा हा व्हिडिओ बघून सर्वजण मोटिवेट होतील आणि यांच्याप्रमाणेच जीवनशैली फॉलो करण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद.